लागवडीचं या ठिकाणी अकरा हजार झाडं लागणे हे माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये झालेलं आहे. तर त्यावेळेला एक हजार सुद्धा झाडं तिथं लावलेली नव्हती अध्यक्ष महोदय. आणि तिथले सरपंच त्या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्यांच्याकडे ज्या वेळेला तक्रार करायला गेले तर वन अधिकाऱ्यांनी त्या सरपंचाला, डोनज म्हणून गाव आहे मंगळवेढा तालुक्यामध्ये, तर त्या सरपंचाला त्या ठिकाणी दम दिला गेला. तर अध्यक्ष महोदय, त्या जिथं जिथं त्या ठिकाणी वन विभागाचे अक्वायर केलेली जिथं हे आहेत, जिथं झाडं लावायची आहेत, ज्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत तिथं पानवटे, C C dam, check dam, मातीचे हे जी करायची जी प-, नुसते हे कागदावरतीच केलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि हे कागदावरती करून त्या वन्यजीव प्राण्यांचं त्या ठिकाणी जिथं पाणी टँकरने टाकायचं आहे तिथं पाणतळे न करता त्या ठिकाणी टँकरचंही बिल काढलं जातंय, ते पाणतळेचंही बिल काढलं जातंय.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. माननीय मंत्री महोदय उत्तर करा.
गोष्टीचा या C C T, C C T, T C M, check dam, माती तिथल्या आतले असणारे पानवटे हे न करता बिलं उचललेले आहेत. हाही मोठा घोटाळा आहे. तर माझी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती आहे, ह्या सगळ्या कामांची खातेनिहाय चौकशी करून अध्यक्ष महोदय त्याचे फोटो सुद्धा या ठिकाणी मी आणलेले आहेत. या सगळे
चला मंत्री महोदय उत्तर.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी बऱ्याच कामाचा उल्लेख केलेला आहे.
अध्यक्ष महोदय.
त्यांच्याकडे जे जे पुरावे असतील ते त्या ठिकाणी माझ्याकडे पाठवावेत. पुन्हा मी सांगतो की सूक्ष्म पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करून जे घटक त्याला जबाबदारी असतील त्या सर्वांवर कार्यवाही करण्यात येईल.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.